तर नमस्कार मित्रांनो, मी Pratik Bankar आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे दौलताबादच्या किल्ल्याचा व्लॉग. तर जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या एक दोन व्लॉगमध्ये आपला जो व्लॉग आहे तो दौलताबाद किल्ल्याचा पण राहणार आहे. तर या व्लॉगमध्ये आपली पूर्ण माहिती राहणार आहे दौलताबादच्या किल्ल्याबद्दल. फन, मस्ती, मज्जा सर्व राहणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत. तो आहे दौलताबादचा किल्ला. हा किल्ला फक्त एक दगडी इमारत नाही, तर तो अनेक राजवटी, सत्ता संघर्ष आणि स्थापत्यकलेचा एक जिवंत साक्षीदार आहे. याचे मूळ नाव देवगिरी होते आणि ते यादव साम्राज्याची राजधानी होती. या किल्ल्याची भव्यता आणि त्याचे स्थापत्यशास्त्र आजही आपल्याला थक्क करते. आपण येत्या 20 मिनिटामध्ये या किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती, स्पेसिफिक जागा, त्याबद्दलची माहिती या सर्वांवरती चर्चा करणार आहोत आणि याबद्दल पूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये पण असेल. तर मी आशा करतो आपण हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघाल, पूर्ण माहिती घ्याल आणि या व्हिडिओची संपूर्ण मजा आपण घ्याल. जसेच आपण दौलताबादच्या किल्ल्याला एंटर करता तिथे तिकीट घर आहे. या तिकीट घराची पण एक खास खासियत आहे, म्हणजे जर तुम्ही कॅशमध्ये जर तिथं पेमेंट करता तर तिथं 25 रुपये प्रति तिकीट लागेल इंडियनसाठी, आणि जर आपण ऑनलाईन तिकीट काढता तर ते ऑनलाईनचं बघा इथं QR code आहे, त्या QR कोडवर पेमेंट करता तर 20 रुपये प्रति तिकीट आहे. तर आपण ऑनलाईन करू शकता आणि 5 रुपये आपले प्रति तिकीट वाचवू शकता. दौलताबाद किल्ल्याचा इतिहास हा 12व्या शतकात सुरू होतो. याचे मूळ नाव देवगिरी होते, म्हणजे देवांची टेकडी. यादव वंशातील भिल्लम पाचवा याने 11व्या शतकात या किल्ल्याची स्थापना केली आणि आपली पहिली राजधानी म्हणून विकसित केली. यादव राजे हे मध्ययुगीन महाराष्ट्रातील एक शक्तिशाली आणि समृद्ध राजवंश होते. त्यांनी अनेक कला, साहित्य आणि स्थापत्यकलेला प्रोत्साहन दिले. देवगिरी ह्या त्या काळात एक भरभराटीची नगरी होती. व्यापार आणि संस्कृतीचे केंद्र होते. हा किल्ला नैसर्गिकरित्या एका उंच आणि स्वतंत्र डोंगरावर वसलेला आहे, ज्यामुळे त्याला चारी बाजूने संरक्षण मिळते. यादवांनी या नैसर्गिक संरक्षणाचा पुरेपूर फायदा घेतला आणि किल्ल्याला अभेद्य बनवण्यासाठी अनेक तटबंदी आणि खंदक बांधले.
दक्षिण भारतात प्रवेशासाठी हा एक महत्त्वाचा लष्करी तळ होता. यादवांचे काही प्रमुख राजे आणि त्यांचे योगदान म्हणायला गेले तर पहिले सिंघन दुसरा यादव साम्राज्यातील विस्तारासाठी अनेक समृद्धीसाठी ओळखले ते जातात. तसेच दुसरे म्हणजे रामचंद्र देव यांच्या काळात दिल्ली सल्तनतीने देवगिरीवरती हल्ले केले होते. स्थापत्यशास्त्र आणि सुरुवातीची बांधकामे ही यादवांनी किल्ल्यावरती अनेक मंदिर आणि जलव्यवस्थापनाच्या उत्कृष्ट प्रणाली विकसित केल्या. किल्ल्याच्या सुरुवातीच्या संरचनेत मजबूत भिंती, बुरुज आणि प्रवेशद्वार यांचा समावेश होतो. इकडे आहे सरस्वती विहीर. ही विहीर पायऱ्यांची असून तिचे बांधकाम यादव काळातील मानले जाते. किल्ल्यात असलेल्या महाकोटालगतच ही सरस्वती विहीर आणि कचेरी विहीर या प्रारंभी यादव काळातील आहेत. याचे वैशिष्ट्य असे, या विहिरीमध्ये पायऱ्यांची मालिका असून त्या थेट पाण्याच्या पातळीपर्यंत घेऊन जातात. पाण्याची पातळी जास्त असताना पाण्यापर्यंत पोहोचण्यासाठी कमी पायऱ्या चढाव्या लागतात. ही विहीर त्या काळात सामान्य लोकांच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी बांधली गेली होती. आजही ही विहीर सुरक्षित असून तिला 12ही महिने पाणी असते.
आता सध्या तरी आपण व्लॉगची सध्या तर नुसतं सुरुवातच केली आहे. अजून किल्ला खूप वरती आहे. वरती बघूया किती मजा येते. इथं बघा माकड मामा पण थांबलेले इथं. खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. वरतून थोडा थोडा पाऊस येतोय. ऊन असतं तर आपल्याला हे व्लॉग शूट करण्यासाठी अजून थोडी मेहनत घ्यावी लागली असती जास्त, बट थोडासा पाऊस पडतोय तर थोडा अजून सोपं झालं आपल्यासाठी. तर चला व्हिडिओला आता पुढे बघूया काय काय. तर आत्ताच थोडा वेळ पहिले आपण सरस्वती विहीर बघितली आहे. इथं समोर आता भारत माता मंदिर पण आहे आणि हत्ती तलाव पण आहे. तर दोघं आपण पुढे बघूया कसं राहणार आहे आपला हत्ती तलाव. मी असं ऐकलं की खूप मोठा होता, तर बघू व्हिडिओमध्ये कसं आहे, कसा दिसतो आपल्याला हत्ती तलाव. तर मित्रांनो हे बघा, हे हत्ती तलाव.
आणि हे जे समोर बघताय ते आहे आपलं भारत माता मंदिर. तर चला बघूया, भारत माता मंदिर पण खूप सुंदर आहे असं म्हणतायत, चेक करूया आपण.
हे मंदिर देशातील काही मोजक्या भारत माता मंदिरापैकी एक आहे. भारताला स्वतंत्र मिळाल्यानंतर 1948मध्ये स्थानिक गावकऱ्यांनी एकत्र येऊन हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. तेव्हापासून येथे भारत मातेची पूजा केली जाते. भारत मातेची मंदिरे देशात फारशी नाहीत, त्यामुळे दौलताबाद येथील हे मंदिर विशेष आहे. आणि जसे की 1948 पासून स्थानिक गावकरी येथे भारत मातेचे देवाप्रमाणे पूजा करत आलेत, त्याचप्रमाणे 15 ऑगस्ट रोजी अनेक देशभक्त येथे येऊन दर्शन देखील घेतात. हे मंदिर भारत मातेचे प्रतीक असल्याने ते देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना जागृत करते. दौलताबाद किल्ला हा भारताच्या समृद्ध इतिहासाचा साक्षीदार आहे आणि त्यातील हे मंदिर या वारशाचा एक भाग. हे मंदिर स्थानिक लोकांच्या श्रद्धेचा आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे, जे भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्याशी जोडले गेले आहे. मंदिर खूप सुंदर आहे. आपण किल्ल्याला भेट दिल्याच्या नंतर या मंदिरात पण प्रवेश घेऊन याची सुंदरता बघायला पाहिजे. हा जो मिनार आहे याला चांद मिनार देखील म्हणतात, बट याचे प्रवेश सध्या बंद केलेला आहे. कालाकोट हा किल्ल्याच्या संरक्षणासाठी एक महत्त्वाचा भाग आहे. याबद्दलची सविस्तर माहिती घ्यायला गेलात तर दौलताबादच्या किल्ल्यातील 3 मुख्य संरक्षण घेरे कोट आहेत, त्यापैकी कालाकोट हा एक आहे. हे 3 कोट असे आहेत. पहिला आहे अंबरकोट. हा सर्वात बाहेरील कोट आहे जो दौलताबाद गावाच्या आसपास पसरलेला आहे. दुसरा आहे महाकोट. हा दुसरा कोट आहे जो किल्ल्याच्या मुख्य भुईकोटाचा भाग आहे. आणि कालाकोट हा किल्ल्याच्या तिसऱ्या आणि सर्वात महत्त्वाचा संरक्षण घेरा आहे. हा शाही निवासस्थानाचा भाग असून दुहेरी तटबंदीने मजबूत केला आहे. कालाकोट हे किल्ल्याच्या शाही भागाचे संरक्षण करण्यासाठी बनवले होते. त्याची रचना अशी होती की शत्रूंना आत प्रवेश करणे अत्यंत कठीण होते. शत्रूंना गोंधळात पाडण्यासाठी या किल्ल्यावरती खोटी दारे देखील बनवली होती, जी किल्ल्याची जटिल आणि अभेद्य संरक्षणेची एक उदाहरणे आहेत.
हे समोर जे महल पाहतात त्याला चीनी महल असे म्हणतात. चीनी महालाला हे नाव मिळाले कारण पूर्वी या महलावरती निळ्या आणि पिवळ्या रंगाच्या चीनी मातीच्या कौलाचे नक्षीकाम होते. त्या कौलाचे आता फक्त काही अवशेषच शिल्लक राहिले आहेत. हा महल एकेकाळी राजशाही वैभवाचा साक्षीदार होता, जिथे शाही थाटामाटात समारंभ होत असावे. नंतर मात्र त्याचा वापर कारागृह म्हणून केला गेला. आता आपण मेंढा तोफ बघण्यासाठी जात आहोत. ही किल्ल्यातील एक अत्यंत महत्त्वाची आणि वैशिष्ट्यपूर्ण तोफ आहे. या तोफेला किल्ला शिकन असे देखील म्हणतात, ज्याचा अर्थ किल्ला उद्ध्वस्त करण्याची तोफ असा होतो. या तोफाच्या मागील भागावरती मेंढ्याच्या आकाराचे तोंड आहे, ज्यामुळे तिला मेंढा तोफ असे नाव मिळाले आहे. तिचे मूळ नाव शिकन तोफ असे होते. ही तोफ पंचधातू किंवा मिश्र धातूंनी बनलेली आहे. तिची लांबी सुमारे 7 मीटर म्हणजेच 23 फूट आहे. ती अद्यापही चांगल्या स्थितीत आहे आणि तिला गंज चढलेला नाही. या तोफेचे एक वैशिष्ट्य म्हणजे ही सर्व बाजूंनी 180 अंशांमध्ये फिरवता येते, ज्यामुळे दुसऱ्या प्रदेशातही मारा करणे शक्य होते. हे स्थान जे आपण बघत आहात हे स्थान सध्या तरी बंद केलेले आहे. याचं प्रवेशद्वार पण बंद केलेलं आहे.
आता जो भाग आपण बघणार आहोत त्याला खंदक असे म्हणतात. दौलताबाद किल्ला त्याच्या अभेद्य संरक्षणासाठी ओळखला जातो आणि या रचनेत खंदकाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. किल्ल्याभोवती सुमारे 50 फूट रुंदीचा आणि खोल पाण्याने भरलेला खंदक आहे. काही ठिकाणी हा खंदक 40 फूट खोल असल्याचेही सांगितले जाते. पावसाळ्यात हा खंदक नेहमी पाण्याने भरलेला असे. उन्हाळ्यात मात्र यात लाकडी ओंडके ठेवले जात असत, जे शत्रूंच्या हल्ल्याच्या वेळी पेटून देत येत असत. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी सध्या एक आधुनिक लोखंडी पूल बांधण्यात आलेला आहे. हा पूल साधारण 60 ते 70 वर्षापूर्वी भारतीय पुरातत्व विभागाने बांधलेला असावा. पूर्वी दगडी पूल हा होता तिथे. या आधुनिक पुलाच्या बाजूला एक जुना दगडी आणि विटांनी बांधलेला पूल आहे. पूर्वी या पुलावरून किल्ल्यात जाण्याचा मार्ग होता.
हा पुढे जो आपण बघत आहात तो आहे अंधेरी मार्ग किंवा डार्क फेज. या किल्ल्याच्या संरक्षणाचा एक महत्त्वाचा आणि अनोखा भाग आहे. हा मार्ग बाली किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी वापरला जातो आणि तो शत्रूंना गोंधळात पाडण्यासाठी आणि त्याच्या आत येण्यापासून रोखण्यासाठी खास पद्धतीने डिझाईन केलेला आहे. हा मार्ग पाण्याने भरलेल्या खंदकावरील लोखंडी पूल ओलांडल्यानंतर लगेच सुरू होतो. हा डोंगर पोखरून बनवलेला एक वळणावळणीचा आणि काही ठिकाणी चकवा देणारा मार्ग आहे. तो अत्यंत अरुंद आणि अंधारी मार्ग आहे, ज्यामुळे आत काहीही दिसत नाही. या मार्गाला भूलभुलैया असेही म्हणतात, कारण तो इतका गुंतागुंतीचा आणि दिशाभूल करणारा आहे की शत्रू त्यात सहज हरवून जातात. काही ठिकाणी अचानक खाई लागते, तर काही ठिकाणी छोटे चौक आणि ओटे आहेत, जेथे शत्रूंना चुकीच्या मार्गावरती पाठवून अडकवता येत असे. या अंधारी मार्गामध्ये खूप काही अडथळे आणि सापळे देखील निर्माण केले होते. त्यामधील प्रथम होता गरम निखारे, ज्यामध्ये शत्रूंनी प्रवेश केल्यास त्यांच्या अंगावरती गरम निखारे ओतण्यासाठी सोय या मार्गामध्ये होती. दुसरा म्हणजे धुराचा वापर. आतमध्ये एक तवा ठेवलेला असायचा, त्यावरती गरम तेल आणि मिरच्या टाकून धूर सोडला जात असे. हा धूर अंधारी मार्गात पसरवून शत्रूंचा श्वास घेणे कठीण करत असे आणि त्यांना गोंधळात पाडत असे. तिसरा म्हणजे चोरवटा. काही ठिकाणी खिडक्या आहेत, ज्यातून वर आलेले सैनिक शत्रूंवरती दगडधोंडे टाकू शकत होते. काही ठिकाणी चोरवाटेसारखे दिसणारे मार्ग देखील होते, जे प्रत्यक्षात थेट खंदकात घेऊन जात असत, जिथे पूर्वी मगरी सोडल्या असायच्या. चौथा म्हणजे अरुंद मार्ग आणि काटकोन वळणे. हा मार्ग इतका अरुंद आहे की एका वेळी फार कमी लोकच पुढे जाऊ शकतात. तसेच काटकोनात वळणे असल्याने शत्रूंना हल्ला करणे किंवा रणनीती ठरवणे अत्यंत कठीण जात असे. हा भुयारी मार्ग सुमारे 50 ते 60 मीटर लांबीचा आहे. दौलताबाद किल्ल्यातील अंधारी मार्गाचे मुख्य महत्त्व त्याच्या अभेद्य संरक्षणात आहे. हा मार्ग शत्रूंना बाली किल्ल्यात सहज पोहोचू देत नसे. त्याची गुंतागुंतीची रचना, अंधार आणि विविध सापळ्यांमुळे शत्रू गोंधळात पडत, हरवून जात किंवा अडकून पडत.
शत्रूंना या मार्गातून पुढे जाण्यासाठी खूप वेळ लागत असे, त्यामुळे किल्ल्यातील सैनिकांना तयारी करण्याची किंवा मदतीसाठी वेळ मिळत असे. पूर्व अंधारात अनपेक्षित अडथळ्यांनी भरलेल्या मार्गातून जाणे शत्रूचे मनोबल खच्ची करत असे. त्यांना सतत भीती आणि अनिश्चिततेचे सामना करावा लागत असे. दौलताबाद किल्ला हा सरळ मार्गाने जिंकणे अत्यंत कठीण मानला जातो आणि त्याच्या या अजिंक्यतेमध्ये अंधारी मार्गाचा मोठा वाटा आहे. या किल्ल्यावरती अनेक शासकांनी राज्य केले, पण बळाचा वापर करून किंवा युद्ध करून हा किल्ला कोणीही जिंकू शकले नाही. तो फक्त कपट कारस्थानांनीच आणि फंदफितुरीनेच ताब्यात घेण्यात आला. हा अंधारी मार्ग त्यावेळच्या स्थापत्यकलेचे आणि संरक्षण अभियंत्राचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे, जे आजही त्याच्या कार्यक्षमतेसाठी ओळखले जाते. एकूणच दौलताबाद किल्ल्यातील अंधारी मार्ग हा केवळ एक मार्ग नसून शत्रूंना रोखण्यासाठी वापरले जाणारे एक प्रभावी शस्त्र होते, जे या किल्ल्याच्या संरक्षणात मोलाची भूमिका बजावत होते. ही तर झाली या गुफेबद्दल पूर्णपणे सविस्तर माहिती. परंतु रिअल एक्सपिरियन्स जर घ्यायला गेलात तुम्ही तर या गुफा चढण्यामध्ये खूप आनंद मिळतो. नवीन काही बघण्यासारखी जागा पण आहे. एक्सपिरियन्स जो आहे तो खूप सुंदर येतो. तर मी तरी पर्सनली हेच म्हणेल की एक वेळेस तरी आपण येऊन या किल्ल्याला भेट देऊन त्याचे सौंदर्य बघून या रस्त्याचे एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही जे आहे ते याचा आनंद उचलायला पाहिजे.
हा खूप प्रशस्त असा मोठा किल्ला आहे. हे मी यावरून सांगतो की किल्ल्याच्या पायथ्याशीच जे आम्ही 4 जण इथे व्लॉग करण्यासाठी वरती शूटिंगसाठी वरती आलो होतो, त्यातून पहिला मित्र किल्ल्याच्या पायथ्याशी थांबला, तो होता दशरथ कुसे. आणि सेकंडली आपला मिस्टर राणेश, तो इथं जशी आपण अंधेरी गुफा पार करतो तो इथेच थांबून जाईल आता. हा राहिला फक्त स्वरूप, तो माझ्यासोबत होता. तो बघा वरतून हात दाखवतोय, तो लास्टपर्यंत माझ्यासोबत होता. इवन मी थकलो होतो, बट तो म्हणत होता की चल आता किल्ला थोडाच राहिला आहे. देवगिरी ते दौलताबाद या नावामागील रहस्य असे आहे की किल्ल्याचे मूळ नाव हे देवगिरी होते. त्याचा अर्थ देवांचा डोंगर. नंतर मोहम्मद बिन तुघलकाने दिल्लीतून आपली राजधानी येथे हलवल्यावर त्याचे नाव दौलताबाद असे बदलले, म्हणजे संपत्तीचे शहर. हे नामांतर अनेक रहस्यमयी घटनांना जन्म देते. तुघलकाचा हा निर्णय योग्य होता की एक मोठी चूक, ज्यामुळे त्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. आता आपण ज्या इमारतीमध्ये जात आहोत त्याला बारादरी असे म्हणतात. बारादरी म्हणजे 12 दरवाजांचे किंवा 12 कमानी असलेली इमारत. ही रचना सहसा उन्हाळ्यात थंडगार राहण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी वापरली जात असे. मुघल सम्राटांचे हे आवडतीचे उन्हाळी निवासस्थान होते असे मानले जाते. हवा खेळती राहावी आणि निसर्गाचा आनंद घेता यावा यासाठी याची रचना करण्यात आली होती. या बारादरीची रचना अष्टकोनी 8 बाजूंनी असावी असे काही ठिकाणी उल्लेख आहे. यात मोठ्या खिडक्या होत्या, ज्यामुळे हवा आणि प्रकाश भरपूर प्रमाणात येत होता. दौलताबाद किल्ला अनेक राजवटींच्या हातातून गेला, ज्यात यादव, खिलजी, तुगलक, बहामनी, निजामशाही, मुघल, मराठे आणि हैदराबादचे निजाम यांचा समावेश आहे. यामुळे किल्ल्यात अनेक वास्तुकलेचे मिश्रण दिसते. बारादरीसारख्या संरचनाचा वापर त्या त्या राजवटीतील शासक त्यांच्या आराम आणि मनोरंजनासाठी करत असत.
दौलताबाद किल्ला हा भारतातील सर्वात अभेद्य किल्ल्यापैकी एक मानला जातो, कारण त्याची रचना अशी आहे की तो शत्रूंनी युद्धाने जिंकले जवळपास अशक्यच होते. यात खोल खंदक, अनेक तटबंद, कालाकोट, महाकोट, अंबरकोट, भूलभुलैयासारखे मार्ग आणि मोठी तोफ म्हणजे मेंढा तोफ यांसारखी सुरक्षात्मक वैशिष्ट्ये होती. सारांश सांगायला गेला तर दौलताबाद किल्ल्यातील बारदरी ही एकेकाळी शासकांची उन्हाळी निवासस्थान आणि विरंगुळ्याचे ठिकाण होते, जी किल्ल्याच्या समृद्ध इतिहासाचा आणि वास्तुकलेचा एक भाग आहे. या किल्ल्यामध्ये काही ठिकाणी शिड्यांच्या तोंडाजवळ असे कप्पे होते जिथे शत्रू सैनिकांच्या अंगावरती उकळते तेल किंवा पाणी टाकले जात असे. काही रस्ते इतके निसरडे बनवले होते की शत्रू सैनिक सहजपणे घसरून पडतील किंवा खंदकात पडतील. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी अनेक प्रवेशद्वारे आहेत आणि त्यातील वाटा काटकोनात वळतात. यामुळे शत्रू सैन्याला एका सरळ रेषेत पुढे सरकणे कठीण होत असे. किल्ल्याच्या भोवती एक खोल खंदक आहे जो पाण्याने भरलेला होता आणि त्यात मगरी सोडल्या जात असे. खंदक ओलांडण्यासाठी पूल वापरला जात असे. शत्रू पुलाजवळ आल्यास बंधाऱ्यातून पाणी सोडून पूल पाण्याखाली बुडवला जात असे, ज्यामुळे शत्रूंना किल्ल्यात प्रवेश करणे अशक्य होत असे. किल्ल्याच्या बुरुजाखाली डोंगर पोखरून गुहा आणि भूगर्भ मार्ग तयार केले होते. याचा उपयोग संरक्षणासाठी किंवा आक्रमणासाठी केला जात असावा. आता आपण कालापहाड तोफ ही बघणार आहोत. कालापहाड तोफ ही किल्ल्यावरील शिखर बुरुजावरती ठेवलेली आहे. ही तोफ पंचधातूंपासून बनलेली आहे, ज्यामुळे ती उन्हातही गरम होत नाही. या तोफेची नेमकी लांबी आणि वजन याबाबत वेगवेगळ्या ठिकाणी भिन्न माहिती आढळते, परंतु ही एक मोठी आणि प्रचंड तोफ असल्याचे सर्वत्र मान्य आहे.
या तोफा एका गोलाकार चौथऱ्यावरती ठेवलेल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या 180 अंशामध्ये फिरून कोणत्याही दिशेने मारा करता येतो. अशा प्रकारच्या तोफांना थंड ठेवण्यासाठी आणि पुन्हा दारुगोळा भरण्यासाठी बुरुजावरती पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आता आपण दुर्गा तोफ ही बघणार आहोत. दुर्गा तोफ ही साधारणपणे 16व्या किंवा 17व्या शतकातील मानली जाते आणि ती मुघल काळात वापरली गेली असावी असे संकेत मिळतात. दौलताबाद किल्ला हा अनेक राजघराण्यांच्या ताब्यात होता, ज्यात यादव, खिलजी, बहामनी, निजामशाही आणि मुघल यांचा समावेश आहे. त्यामुळे प्रत्येक राजवटीतील किल्ल्याच्या संरक्षणासाठी तोफांची निर्मिती आणि वापर होत असे. काही संदर्भानुसार दुर्गा तोफ ही औरंगजेबच्या काळात विशेषतः वापरली गेली असावी. औरंगजेबाने दख्खनमध्ये आपला प्रभाव वाढवण्यासाठी अनेक मोहीम आखल्या होत्या, ज्यात दौलताबाद किल्ल्याचे महत्त्व मोठे होते. दुर्गा तोफ ही संरक्षणात्मक डिफेन्स हेतूने वापरली जात असे, म्हणजेच किल्ल्याचे शत्रूंपासून रक्षण करण्यासाठी. तिचा पल्ला 2 ते 5 किलोमीटरपर्यंत असू शकत होता.
तर मित्रांनो, हा होता आपला दौलताबाद किल्ल्याचा व्हिडिओ. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Channelsubscribe करून बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला जे आहे ते नोटिफिकेशन येत राहील. हा जो घाम आहे हा पूर्ण किल्ला चढून निघलेला घाम आहे, तो खूप मेहनत करून काढलेला हा व्हिडिओ आहे आणि किल्ला चढण्यासाठी पण खूप आनंद येतो. खूप चांगली बघण्यासाठी जागा आहे इथं, किल्ला पण खूप सुंदर आहे. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत पण या जागेवर जरूर याल अशी मला आशा आहे. तर चला व्हिडिओला इथंच एंड करूया. Tata, bye bye.